हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर बघा आता वाजले सकाळचे साडेआठ नऊ आणि आज मला ना उठायला उशीर झाला, तर स्वयंपाकाला पण उशीर आणि सगळ्या कामाला पण ना उशीरच होतोय. तर बघा असं माऊलीचं चाललं होतं लवकर आवर मला शाळेत जायचं आहे आणि नऊ ते साडेनऊ वाजले ना माऊलीची गडबड चालू होते. आणि बघा स्वयंपाक वगैरे होतोय का नाही तोपर्यंत ना अशा जाऊबाई आल्या त्या. तर म्हणलं चला त्यांच्यासाठी परत चहा ठेवला आणि सकाळचा बघा चहाचाच टायमिंग होता ना. आणि घर झाले ना आमचं बनवायचं एक दोन तीन महिने झालं तसं त्यांना यायचं होतं, तर कामामुळं ना येणंच होत नाही. आणि बघा आता राहिलं तर काही लई लांब पण नाही, तर घराच्या बाजूलाच राहिलं, जवळच राहिला, पण त्यांना कामामुळं ना कामातून वेळ पण भेटत नाही. तर बघा अशा अजून आज ना दोघी दोघी दोघीच्या दोघी आल्या आज सकाळी सकाळी आणि त्यांचं पण ना थोडंसं काम होतं माझ्याकडं, त्याच्यासाठी आल्या होत्या आणि चालल्यात आमच्या थोड्याशा ना गप्पा वगैरे. तर मग ठेवला चहा पण आणि बघा चहा बनवत बनवत ना अशा गप्पा वगैरे चालल्यात. सगळ्यांसाठी परत ना चहा ठेवला. आणि पलीकडच्या घरात बघा ते जे घर राहिलं होतं ना शेळ्या वगैरे बांधायचं, त्याच्यामध्ये जरा फरशी टाकायची राहिलं, त्यात ना फरशी टाकायचं पण काम चालू आहे ना. मग असं सगळ्यांसाठीच मी चहा बनवला आणि त्यांच्यासाठी पण चहा बनवला. तर या सगळे तुम्ही पण चहा प्यायला. आणि बघा चहा होतोय का नाही तोपर्यंत त्या चालल्या गेल्या त्या त्या पण चहा पिऊन वगैरे. आणि इकडं माझं चाललंय बघा असं मिशनीचं काम. तर म्हणलं चला सगळे कामं आवरून झाली आणि लाईटीचं काही सांगता येत नाही. तर बघा असा माल वगैरे कालवला, ते पलीकडच्या घरात ना फरशी टाकायचं चालू आहे. माऊलीचा डब्बा घरीच विसरलेला बघा.
ना.
तर माऊलीचा मित्र किती लाजतोय आणि व्हिडिओमध्ये बघा यायला नको म्हणतोय, माऊली लगेचच बाय करतोय.
हाय कर की. बघ आमचा माऊली लाजत नाही काय ना. तू पण हाय कर की ईश्वर. ए ईश्वर इकडे की, हाय कर की. लाजतोय कशा पाय?
पप्पाला पाठवतात.
आ नाही पाठवते मोरच ना.
पप्पाला
असं रिमझिम पाऊस यायला सुरुवात झाली आणि करडांचा बघा असा नुसता कालवाच कालवा उठलाय. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि गिरण चालू केले बघा त्यांनी. तर आज हे लवकर आलेत ना, तर आज माझं काम ना करायला लागलेत. तर कामाला बघा मदत करायला लागले, शेळ्यांचं वगैरे झाडून काढायला लागलेत. आणि इकडं गिरण पण चालू केले ह्यांनी. तर लवकर आले ना तर माझ्या कामाला असं मदत करतात. तर आज लागले झाडून वगैरे काढायला. शेळ्यांचं इकडं चालू केले गिरण. आणि इकडं म्हणलं तर अक्षताचं बघा अभ्यास चाललंय. बापरे इतकं जे आबाळ आले ना काय सांगायलाच नको, असं आबाळ आलंय. दुपारी ना थोडासा पाऊस झालाय बघा.
आणि असं केलं आता मिशनीवरचं कपडे शिवायचं बंद केलं. तर चला आता संध्याकाळचे ना साडेपाच वाजलेत आणि चहा बनवायचा आहे. तर असा ना मस्त आपला चहा उकळतोय. तर इकडे बघा हे ना असं दुधाचा ना ह्याच्यासाठी चहा बनवलेला आहे मी. अगोदर बघा एक टाईम दुधाचा आणि एक टाईम कोरा ना असं चहा घेत होती मी. तर आता ना दुधाचा चहा मी पूर्णपणे बंदच केलेला आहे आणि आलं वगैरे टाकून ना असं कोरा चहा बनवला आहे माझ्यासाठी. आणि ह्यांच्यासाठी म्हणलं ना तर असं दुधाचा चहा उकळतोय बघा, असं मस्त ना आलं वगैरे टाकून असं मस्त दुधाचा चहा उकळतोय. या सगळे चहा प्यायला ना असं दिवाबत्ती वगैरे झाली. आता बरेच दिवस झालं बघा फुलं काय भेटत नाहीत आमच्या झाडाला ना, फुलंच नाही तर झाड तोडल्यापासून. आणि आज बनवायचं आहे मला मसाले भात. तर म्हणलं चला सकाळचा बघा थोडासा स्वयंपाक शिल्लक राहिलाय, तर म्हणलं चला आज मसाले भात बनवूया. तर चला बघूया माझी पद्धत मसाले भात बनवायची. मला संध्याकाळच्या जेवणात असा मसाले भात बनवायचा आहे. तर बघा मी काय काय घेतले भात बनवण्यासाठी. तर इकडं असा उभा कांदा चिरून घेतला, टोमॅटो पण तसंच चिरले आणि एक छोटंसं बटाटं आणि मिरच्या ना जरा असं वेगळ्या पद्धतीचे चिरलेत, अशा उभ्या मिरच्या चिरून परत मधनं चिरले. आणि इकडं बारीक चिरून कोथिंबीर, शेंगदाणे आणि इकडं असं मसुरीची डाळ घेतलेली. आणि मसाला म्हणलं तर धन पावडर, जिरी, मोहरी असं घेतलेले आणि हळद. आणि इकडं बघा हे जे मसाला आहे ना मीठ मटण मसाला, तर हे हे सुद्धा घेतलेलं आहे मी, थोडंसं टाकणार आहे. आणि हे बघा काल ना ह्याच्यामध्ये मी तळण तळलेलं, तर म्हणलं चला तेच त्याच तेलामध्ये ना आपण भात बनवायला घेऊया कढईमध्ये. बघा असं क तिळाच्या करंज्या बनव तळल्या होत्या मी त्याच्यामध्ये. तर चला अगोदर ना मी कांदा टाकणार आहे. आणि भातासाठी बघा मसाले भातासाठी हे तांदूळ घेतलेले मी, तर नाव काय माहीत नाही मला, पण बिर्याणी वगैरे बघा हे जे बनवते तर खूप छान लागतो भात. तर ह्यावेळेस ना पहिल्यांदाच आणलेलं ह्यांनी भात तांदूळ. तर चला म्हणलं बघूया मसाले भात करून. तर असे ना सगळे मसाले बघा तळून घेतले, हळद, धन पावडर, जिरी, मोहरी आणि हे जे सगळं काही चिज चिरलेलं होतं ना, कांदा, टोमॅटो, मिरची, हे बघा असं ना परतून घ्यायला लागले. आणि इकडं डाळ आणि तांदूळ तर दोन्ही ना असं मिक्स करून धुवून घेणार आहे मी.
चला आता छान परतून झाले, तांदूळ धुवूया. एकदम साध्या सोप्या गावाकडल्या पद्धतीत असा माझा मसाला भात असते बरं का. कधी कधी मी फ्लावर आणि कोबीसुद्धा वापरते, टाकते भाताला. पण आता सध्या ना फ्लावर कोबी संपलेला आहे, तर म्हणलं चला असंच बनवूया. तांदूळ पण ना मी धुवूनच टाकत असते. तर अशी आहे बघा माझी पद्धत. तर असं ना मस्त परतून घेऊया. असा बा खूप छान लागतो बरं का भात. तर अशा अशाच पद्धतीने ना मी बनवत असते भात. तर चला आता ना मीठ टाकून घेऊया. इकडे शेंगदाणे पण टाकूया. असं मस्त परतून घेऊया. तर इकडं ना असं मस्त बघा तांदूळ वगैरे परतून झालेलं आहे. चला आता पाणी ओतूया. तर तुम्ही म्हणत असाल की कुकरला का नाही लावत, कुकरला ना खूप छान लागतो भात, खूप छान होतो. तर बघा आता सध्या ना कुकर बिघडलेलं आहे, दोन तीन कुकर आहेत पण सगळेच कुकर ना बिघडलेले आहेत. म्हणलं चला असंच कढईमध्ये बनवूया. आता ना मस्त उकळी यायला लागली बघा आपल्या भाताला. आणि चला आता ना झाकून ठेवते. झाकल्यानंतर ना खूप छान शिजतो भात. आपला भात ना आता मस्त शिजलेला आहे. तर बघूया. तर बघा अशा पद्धतीचं बघा मस्त असं छान ना भात शिजलेला आहे. तर या सगळे मसाले भात खायला. मग कशी वाटली माझी साधी सोपी गावाकडली पद्धत ना भाताची रेसिपी, नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.
आता ना रात्रीच्या पावणे अकरा वाजलेत बघा. माझी सगळी जेवणं वगैरे झाली, सगळी भांडी वगैरे घासली आणि दोन दिवस झाले ना आत्या माझ्या मागं लागल्या होत्या, डिंकवडा बनव डिंकवडा बनव. आणि असं सगळं खोबरं खिसून घेतलं आत्याने, सगळं खोबरं वगैरे खिसून दिलं मला. आणि थोडंसं ना उकळामध्ये बघा खारीक पण बारीक करून दिलं, थोडंसं खोबरं खारीक बारीक करून घेतलं. आणि इथं थोडंसं डिंक घेतलेलं आहे. आणि या कॅरीबॅगमध्ये म्हणलं तर पिठी साखर घेतलेली आहे. आणि हे जे डिंक आहे ना छान असं खरपूस बघा तुपामध्ये ना मस्त असं तळून घेतलेलं आहे. आणि डि खारीक खोबरं आणि डिंक ना असं थोडं थोडं करून ना सगळं असं मिक्सरला छान असं फिरवून घेतलं. आणि बघा मध्ये थोडंसं ना पिठी साखर टाकली, मस्त असा आपला डिकवडा तयार झाला. आणि कसा वाटतोय ना तुम्हाला पण नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि खूप छान असं लागतं बघा, आणि खायला पण ना एकदम पौष्टिक पण आहे. तर बघा कसा वाटला डिकवडा, या सगळे खायला.